गोष्ट: हुशार कोल्हा आणि शेतकरी. एकदा एक शेतकरी आपल्या शेतात काम करत होता. त्याच्या शेतात कोंबड्या होत्या आणि त्या नेहमीसारख्या घरट्यात झोपलेल्या होत्या. एका रात्री एक हुशार कोल्हा त्या शेताजवळ आला. त्याला खूप भूक लागली होती. त्याने शेतात डोकावून पाहिलं आणि कोंबड्या पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटलं. पण शेतकरी दररोज शेताभोवती कुंपण करत असे. कोल्ह्याने एक युक्ती केली. त्याने शेतक्याच्या गाईला घाबरवलं. गाईने जोरात ओरडल्यामुळे शेतकरी धावत आला. तो गाईकडे लक्ष देत असतानाच कोल्हा कुंपणातून आत गेला. मात्र हुशार शेतक्याला शंका आली. तो पटकन घरट्याकडे गेला आणि कोल्ह्याला कोंबडी पकडताना पाहिलं. शेतक्याने मोठ्याने आरडाओरड केली आणि कुत्रा सोडला. कुत्र्याला पाहताच कोल्हा घाबरून पळाला आणि कधीच त्या शेतात परत आला नाही. शिकवण: चाणाक्षपणा आणि सावधगिरीने संकट टाळता येते.